Shree Swami samrth. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrth darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या एका वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहोत. म्हणजे स्त्रियांना जेव्हा मासिक पाळी येते तर अशा मासिक पाळीमध्ये आपल्याला देवपूजा करता येते का, आपल्याला मंदिरामध्ये जा जाता येतं का, आपल्याला म्हणजे देवांची कोणती सेवा करता येते का, हे आपण आज बघणार आहोत. त्याचबरोबर पूर्वजांनी अगोदरच्या काळी मासिक पाळीबद्दल जे काही नियम सांगितलेले आहेत किंवा जे काही त्यांनी सांगून ठेवलेलं आहे तर ते अगदी बरोबर आहे का, का ती केवळ अंधश्रद्धा आहे, याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मासिक पाळी येणं ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे, पण आपल्या समाजामध्ये या गोष्टीवर ओपनपणे खूप कमी बोललं जातं. खरं तर आपण या गोष्टीवर ओपनपणे आपण बोलायला हवं. त्याचबरोबर ज्या आपल्या ज्या मुली आहेत त्यांना सुद्धा याबद्दल व्यवस्थित माहिती देणं महत्त्वाचं आहे. त्या मासिक पाळी येणं म्हणजे काय, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक माणूस हा जेव्हा मासिक पाळीमधील रक्तस्राव होत असतो त्या रक्तस्रावानी तो माणूस बनलेला आहे, प्रत्येक व्यक्ती बनलेला आहे. तर बऱ्याच जणांची अशी कल्पना आहे, बरेच जण असं म्हणतात की जेव्हा मासिक पाळीमध्ये जो रक्तस्राव होत असतो तर तो अशुद्ध असतो, तर असं असं नाहीये. तर तुम्ही आम्ही ज्या रक्तापासून बनलेलो आहोत तर ते रक्त अशुद्ध कसं असू शकतं? तर मासिक पाळी येणं हे खूप महत्वाचं असतं. मासिक पाळी हे स्त्रियांना, प्रत्येक स्त्रियांना तिचं आई पण देत असते. म्हणजे अगदी बघा, स्वामी समर्थांनी तर असं सांगूनच ठेवलेलं आहे, प्रत्येक महिन्याला निसर्ग प्रत्येक स्त्रीचं हे आई पण साजरं करत असतं, सेलिब्रेट करत असतं. तर न चुकता हे प्रत्येक महिन्यानं आपलं आई पण साजरं होत असतं. अगोदरच्या काळामध्ये मासिक पाळी आल्यानंतर त्यांना बायकांना म्हणजे एका रूममध्ये बसवलं जायचं, त्यांना सेपरेट बसवलं जायचं, स्पर्श त्यांना केला जात नव्हता. तर देवघराला तर त्यांना स्पर्श करायचाच नाहीये, त्याचबरोबर कोणत्या व्यक्तींनाही स्पर्श करायचा नाहीये. इतर ज्या घरातील वस्तू आहेत, किचनमध्ये घरातील ज्या इतर वस्तू आहेत त्या सुद्धा त्यांना स्पर्श करण्यासाठी त्यांना सहमती दिली जात नव्हती. खरंच हे असं बरोबर आहे का? मागची लोक आहेत तर त्यांनी कशासाठी केलं असेल, असे नियम त्यांनी का बनवलेले असतील? तर अगोदरच्या काळामध्ये सुद्धा बा पुरुष हे बाहेरची कामं करत होते आणि स्त्रिया घरातले कामे करत होत्या. तर बघा, अगोदर म्हणजे गव्हर्नमेंट जॉब्स वगैरे अशा गोष्टी खूप कमी होत्या आणि सुट्ट्या ह्या गव्हर्नमेंट जॉबवाल्यांनाच भेटत असतात. तर रविवारची सुट्टी असू द्या, काही ना शनिवार रविवार सुट्टी भेटत असते. पण अगोदरच्या काळामध्ये सरकारी नोकरी असणारे लोक सुद्धा खूप कमी होते आणि बरेच जण हे त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार त्यांची त्यांची कामे करत होते. तर अगदी बघा कर्नाटक आणि तामिळनाडू या साईडला अगोदरच्या काळी म्हणजे सोमवारी हा नांगर पकडला जायचा नाही, कारण त्या दिवशी त्यांना नांगर पकडणं हे योग्य समजायचे नाही. तर असं का ठरवलं त्यांनी? कारण एक दिवस आपल्याला आराम म्हणून त्यांनी असं ठरवलेलं आहे, त्यामध्ये काही असं काही खास कारण नाहीये. तसं तर बघा आजकाल आता बरेच पुरुष जॉब करतात बाहेर, बऱ्याच जणांना गव्हर्नमेंट जॉब आहेत, प्रायव्हेट जॉब आहेत, प्रत्येकांना सुट्ट्या असतात आणि आपल्या वयाच्या ठराविक आपल्या ठराविक वयानंतर आपण रिटायरही होत असतात पुरुष पुरुष पण स्त्रियांना तसं होता येतं का? जरी स्त्री म्हणजे जॉब करत असेल, ती तिच्या म्हणजे रिटायर झाली त्याच्यानंतर सुद्धा तिला घरची कामे असतातच. म्हणजे अगदी स्त्री कधीच रिटायर होत नाहीत. पुरुषांना तरी रिटायर झाल्यानंतर आराम मिळत असतो, पण स्त्रियांना हा कधीच आराम मिळत नाही. अगोदरच्या तर काळी बघा म्हणजे बायकांना एवढं काम होतं, म्हणजे अगोदरच्या काळी काही पिठाच्या गिरणा नव्हत्या, मिक्सर नव्हते, इतर आपण आता बऱ्याच सुखसोयी आपल्याला आलेल्या आहेत, जी म्हणजे जी कामे आपण सहजपणे करू शकतो. तर त्यांना प्रत्येक काम घरी करावं लागत असेल लागत असायचं. म्हणजे अगदी विहिरीतून पाणी आणणे किंवा दळण घरामध्ये जात्याने दळण दळणे, असे सगळे कामं हे बा अगोदरच्या बायका ह्या घरात करायच्या. त्या त्यांना म्हणजे कधीच सुट्टी मिळायची नाही, कंटिन्यू त्या बायका कंटिन्यू काम करत राहायच्या. मग आपल्याला पिरियड्स येतात, आपले मासिक पाळी येते, तर त्या काळामध्ये आपल्याला आराम करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण एकतर आपले त्यावेळेस हार्मोन्स चेंज झालेले असतात, त्यामुळे आपले मूड सुद्धा चेंज होत असतात. आणि त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना म्हणजे मासिक पाळीमध्ये कंबरदुखीचा त्रास असतो, कोणाचे पाय गळत असतात, कोणाचे डोकं दुखत असतं, तर पोट दुखत असतं, तर असे बऱ्याच प्रॉब्लेमांना मासिक पाळीमध्ये आपल्याला सामोरं जावं लागत असतं. तर अशा या दुखण्यामध्ये आपल्याला सगळी कामं करता येत नाहीत. तर अगोदरच्या बायकांना तर एवढी कामे होती, तर अशा पिरियडमध्ये त्यांना काम करणं शक्य व्हायचं नाही. तर त्यांनी अगोदरच्या लोकांनी त्यासाठी त्यांनी ठरवलं की बायकांना चार दिवस हा आराम, सगळ्या कामांपासून त्यांना सुट्टी, यासाठी त्यांनी मासिक पाळीमध्ये त्यांना साईडला बसवण्याचा एक सल्ला दिला. म्हणजे देवांना स्पर्श करायचा नाही, इतर गोष्टींना स्पर्श करायचा नाही. तर अगोदरच्या लोकांनी म्हणजे त्यासाठी भीती सुद्धा त्यांना घातली की म्हणजे असं केल्यानंतर देव तुमच्यावर कोपेल, काहीतरी वाईट होईल, अशी भीती सुद्धा घातली. कारण भीती घातल्याशिवाय लोक सुद्धा ऐकत नाही, त्यामुळे त्यांनी त्या गोष्टी फॉलो करायला सुरुवात केल्या. तर खरंच आपल्याला या काळामध्ये आपल्या आपल्याला आराम करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण या काळामध्ये खूप कमी कामं करायला पाहिजेत. तर आता बरेच जण ह्या गोष्टी फॉलो करत नाहीयेत. बऱ्याच जणांना असंही वाटतं की मागच्या काळचे जुने विचार होते, तर हे जुन्या विचारांमध्ये सुद्धा त्यांची एक काळजी होती, महत्वाचा असा तो निर्णय होता. आता बरेच सुखसोयी मिळालेल्या आहेत, त्यामुळे आपण सहजपणे सुद्धा सहजपणे या पिरियडमध्ये करत असतो. त्याचबरोबर बघा, मंदिरामध्ये का जायचं नाहीये या काळामध्ये? तर अगोदरच्या काळामध्ये असं सांगितलं होतं की मंदिरामध्ये जायचं नाहीये, तर मंदिरामध्ये का जात नव्हते अगोदरचे लोक? आताच्या काळामध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर ॲडव्हान्स टाईपचे पॅड्स वगैरे निघालेले आहेत, पण अगोदरच्या काळामध्ये तसं काही नव्हतं. तर त्यांना जो कपडा आहे तो तर कपडा वापरावा लागत होता. त्या अगोदरच्या काळामध्ये बघा, मंदिर वगैरे असे थोडे घरापासून लांब राहायचे, जिथे जंगल वगैरे अगोदरच्या काळामध्ये भरपूर होते. आणि ना ते जे म्हणजे जंगली जे प्राणी आहेत तर ते सर्रास सगळीकडे फिरायचे. समजा जे ज्या स्त्रियांना मासिक पाळी आहे आली आहे आणि त्यांनी मंदिरमध्ये त्यांनी गेल्या, तर मंदिरमध्ये जाताना सुद्धा जर ते बघा जंगली प्राणी वाघ आहे तर त्यांना ते बरोबर रक्ताचा वास ते ओळखू शकतात, तर त्या स्त्रियांनाच तो धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळेच अगोदरच्या लोकांनी त्यांना घरामध्येच बसायचं, घरा एका रूममध्येच बसायचं, घराच्या बाहेर कुठेही जायचं नाही असं त्यांनी सल्ला दिलेला होता. तर तो काही चुकीचा नव्हता, तो अगदीच बरोबर होता. तर आता काही असे काही जंग जंगल नाही आहे, सगळीकडे कुठे वाघ नाही आहे, त्यामुळे आपण सगळीकडे सर्रासपणे फिरू शकतो. जे मागच्या काळात जे नियम बनवलेले आहेत तर ते काही अंधश्रद्धा नाही, तर त्यांच्या मागे खरंच तसंच सायंटिफिक रिझन सुद्धा आहे. स्वामींबद्दल म्हणाल तर स्वामी विटाळ ह्या गोष्टी कधी स्वामी मानायचे नाहीत. म्हणजे अगदी कोणी म्हणजे त्यांची जी भक्त आहे आणि ती स्वामींच्या दर्शनासाठी आली आहे, पण ती लांबूनच स्वामींचं दर्शन घेत असेल तर स्वामी ओळखायचे की ती म्हणजे स्त्रीला मासिक पाळी आलेली आहे. तर अशा वेळेस स्वामी स्वतः त्यांच्या जवळ जायचे. मा स्वामींना अशा गोष्टी अजिबात मान्य नव्हत्या. आजच्या लाईफमध्ये आपण बघितलं तर आपण खरंच देवांना स्पर्श करू शकतो का, देवपूजा करू शकतो का, किंवा मंदिरामध्ये आपण जाऊ शकतो का? तर बघा, आपलं एकतर या मासिक पाळीमध्ये आपलं मन थाऱ्यावर नसतं, हार्मोन चेंज झालेले असतात, त्यामुळे मूड स्विंग्स चालू असतात आपले अशा, आणि बरेच दुखणंही चालू असतात. अशा वेळेस आपल्याला म्हणजे आता समजा तुम्ही रोज नित्यसेवा करताय तर तुम्ही सारामृत वाचताय, तर सारामृत वाचताना तुमचं मन लागेल का? किंवा इतर देव इतर सेवा करताय देवांची तर तुमचं त्यामध्ये मन लागणार नाही. तुम्ही पूर्णपणे देवाच्या चरणी हे रुजू होणार नाहीत. त्यामुळेच सेवा वगैरे करणं या काळामध्ये केली जात नाही. तर बघा, बऱ्याच दिवसापासून ती आपल्या मनामध्ये सुद्धा गोष्ट कोरलेली आहे की मासिक पाळीमध्ये म्हणजे देवांना स्पर्श करायचा नाही वगैरे. अगदी आपण लहान असल्यापासून अशा गोष्टी बघतो, त्यामुळे आपल्याला सुद्धा वाटत नाही की आपण या मासिक पाळीमध्ये देवांना स्पर्श वगैरे करावा, तर आपलंच मन होत नाहीये. देवदर्शन म्हणजे सेवा, तुम्ही देवांना स्पर्श करणं वगैरे, मंदिरमध्ये जाणं हे आपल्याच मनातून आपल्याला त्या गोष्टी कुठेतरी वाटत असतं, हे चुकीचं करत असतो. ते चुकीचं नाहीये पण आपल्याला वाटत असतं, त्यामुळे आपण त्या नाही केला तरी चालेल. म्हणजे तो प्रत्येकांचा वैयक्तिक प्रश्न प्रश्न आहे. म्हणजे असं काही नाही आहे की तुम्ही मासिक पाळीमध्ये देवांना स्पर्श केला की देव कोपतील वगैरे, असं काहीही नाही. हे सगळ्या गोष्टी प्रत्येकांच्या मान्यावर आहे. तर आता या काळामध्ये आपण खूपच म्हणजे आपली सेवा होत नाहीये, देवांची पूजा आपण करत नाही, तर आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण काहीतरी मिस करतोय, आपण खूप देवापासून लांब जातोय, आपल्या मनामध्ये वाटत असतं. तर अशा वेळेस मासिक पाळीमध्ये आपल्याला नामस्मरण करता येतं. तर तुम्ही कोणत्या देवांना मानता त्या देवांचं नामस्मरण करा. प्रत्येक स्त्रियांनी आपली काळजी घ्यावी, आपल्याला काय लागतं काय नाही, प्रत्येकांनी प्रत्येक स्त्रीनी चांगला आहार घ्यावा. घरातील स्त्री स्ट्रॉंग असेल तर ती सगळ्या घरा घराला सांभाळू शकते. अत्यंत छोटीशी अशी माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami samrth, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.